बोक्यांना बाहेर काढून त्या डब्यामध्ये चार चार पाच पाच डबे घेऊन जाते शिवडीला ती. इतकी छान मुलगी आहे ती. ती खरी सेवा आहे. आणि ती दाखवत पण नाही कुणाला, असं चॅनेल पण नाही आहे तिचा. मला तिच्याकडे बघितलं ना अक्षरशः तिची इतकी दया येते ना, बापरे, बघू नाही शकणार तुम्ही हालत त्या बोक्यांची. मी अक्षरशः एकदम म्हणजे हे झाली, मी बघून चाट पडली. म्हणजे एका बोक्याचा बघ माझ्यासमोर तर बघितलेले 3 डबे तिने आणलेले, एकटीने टॅक्सीने घेऊन चाललेले. एकाचा डोळा गेला होता, एकाचं डोकं फुटलं होतं. आणि एवढ्या डेंजर हालतमध्ये होते ना, कोणच घेऊन जाणार नाही. वास येत होता. एकाला तर आळ्या पडल्या होत्या, आळ्या अशा पडायच्या पायातून. इतकं बेकार कंडिशन असलेले माऊ ती आहे ना दवाखान्यात घेऊन जाते आणि इलाज करते ती. ती डॉक्टरच आहे ती एक प्रकारची, म्हणजे डॉक्टरी करते ती. ती म्हणते चल माझं पण काम होतंय ना, मी पण मला बी शिकायला भेटते, अशा माऊंचा कसा इलाज करायचा, काय करायचा अशी म्हणते. पण खूप छान सेवा करते खरंच. तर सुनीता ताई, मी एकटीच बडबड करते असं मला वाटतंय. तुम्ही गेलायत का? आणि प्लीज सीसीला जे आहे त्यांनी लाईक करा. आपल्या माऊंसाठी आपल्याला खूप मोठा उपक्रम करायचा आहे. माझं इथं अटकलंय, काय समजत नाही. चला, कमी झाले लोक ना, तर आता मी जरा बघते काय प्रॉब्लेम झालाय माझ्या याच्यात. बोला सुनीता ताई. मी लाईक केलं आहे. Thank you, thank you, thank you ताई. कमेंट टाकत होता का तुम्ही? मग मी आता ते हे केलं ना, तर टचिंगच होत नव्हतं बरोबर. सुनीता ताई गेल्यात वाटतं लाईक करून. Thank you, thank you Sunita ताई, आपलं खूप खूप धन्यवाद. काय पोरांनो, काय मस्ती चालली आहे तुमची? दूध तर पिलंच नाही, दूध पिवा चला पटापटा. हाय काय, चल बाय. ओके ओके, ठीक आहे ताई. ह्याच्यासाठी मला तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायचं होतं, बोलायचं होतं, काय मदत भेटेल का पुढं? अजून टाइम आहे, थांबा जरा 2-3 वर्ष थांबा. आता एवढ्या लवकर तर मी काय करू शकत नाही.
अजून कसं पैसा ना पाणी, ना ह्या चॅनेलचं ना त्या चॅनेलचं. 2-3 वर्षांनी जर समजा मी गेली पुढे ह्या चॅनेलच्या माध्यमातून, तर मला नक्कीच ह्या प्राण्यांसाठी काही तर करायचं माझं एक स्वप्न आहे, मी तर पूर्ण करणारच आहे स्वप्न. त्यासाठी तुम्ही पण मला साथ द्या सुनीताताई. तुम्ही पण छान प्राणी सेवा करता, चांगलं करता तुम्ही, मी बघते तुमचे चॅनेल नाही, मी पहिल्यापासूनच बघायची मी. कारण की जे लोक माऊ दाखवतात ना, माऊ डॉगी, त्यांचं मी चॅनेल बघतेच. मला खूप आवडतं. आणि जे सीसीला आहेत त्यांनी प्लीज लाईक करून टाका. बाजूलाच दोन डॉट दिसेल, तिथं क्लिक करा. माहीत नसेल तर करा. साईडला दोन डॉट आहेत, तुम्हाला लाईकचं दिसेल, लाईक करून टाका आपल्या माऊसाठी. बबल्या हळू खेळ बबल्या, पिल्लू आहे ते. कहाँ से तू आया, कहाँ जाएगा, मेरे मन का मयूरापन कहाँ खो गया. ओ, निघारे.